आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत भारतातील विषारी झाडे आणि त्यानंतर बघणार आहोत भारतातील विषारी माणसं. हे बघा, भारतातील विषारी झाडे कशी दिसतात. ही किती सारी झाडी आहे ती बघून घ्या एकदा. बघा कसली कसली झाडी आहेत, कोणत्या कोणत्या प्रकारची आहेत. कोकणातील झाडे दिसतात, पावसातील झाडे दिसतात, विदर्भातील झाडे दिसतात, पठारावरची झाडे दिसतात. बघा कशी कशी झाडे आहेत, बघा, बघून घ्या एकदा. चला तर आपण सर्व झाडं बघूया एका क्षणामध्ये. तुम्हाला वाटत असेल ही एकसारखीच झाडे काय काय दाखवत आहे, पण ही झाडी एकसारखी नाही बरं का. हे प्रत्येकाचे प्रकार आहेत, प्रत्येक प्लांटचे प्रकार आहेत. ही वेगळी वेगळी आहेत, ही वेगळी वेगळी झाडे, वेगळे वेगळे त्यांचे प्रकार. एकदाच बघून घ्या. आहेत का तुमच्या घरी अशी झाडे? आहेत नाही ना? मग बघून घ्या ही भारतातील विषारी झाडे एका क्षणात, एका दृष्टिक्षेपात बघा. काय सुंदर बगीचा घातलाय. हा बाप रे, हिरवळ, काय तो गारवा, काय ते हिरवळ, काय ते डोंगर, काय ती झाडी. आठवलं का काहीतरी? हा, हीच आहे ती. ते डोंगर, डोंगर हिरवागार आणि खाली खाली झाडी. वाव. आता आपण बघत आहोत भारतातील विषारी माणसे. काय भारतातील विषारी माणसे ही? नाही हो, ही तर भारतातील खूप खूप छान छान आणि छान छान जोड्या दिसत आहेत तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रांतांच्या. पण त्यांच्या मनातले विचार मात्र ही विषारीच नाही का आपल्यासारखी? हा, म्हणूनच तर यांना म्हटलंय भारतातील विषारी माणसे.